INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. ऐन पावसाळ्यात रस्त्यावर पडलेले मोठे मोठे खड्डे, परिणामी रिक्षा चालक बांधवांना होणारा नाहक त्रास तसेच सदर खड्ड्यांमुळे रिक्षा नादुरुस्त झाल्याने बसणारा आर्थिक भुर्दंड तथा होणारा मनस्ताप, त्याच अनुषंगाने रामदास पाटील जोशी काका रिक्षा चालक मालक संघटनेच्या माध्यमातून संघटनेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक मिलिंद रामदास पाटील यांच्या माध्यमातून अंबरनाथ नगरपालिका मुख्यालयात असंख्य रिक्षा चालक मालक बांधवांच्या प्रमुख उपस्थितीत अंबरनाथ नगरपालिका प्रशासनावर धडक देण्यात आली. तसेच सदर महत्त्वपूर्ण समस्येबाबत अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्याशी सविस्तर चर्चा करताना त्यांना ऐन पावसाळ्यात पडलेल्या सदर मोठ्या मोठ्या खड्ड्यांमुळे रिक्षा चालकांना होणारा नाहक त्रास तथा आर्थिक भुर्दंड याबाबत अवगत देखील करण्यात आले. तसेच सदर रस्ते अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून लवकरात लवकर बुजवण्याबाबतचे निवेदन देखील रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मिलिंद रामदास पाटील यांच्या माध्यमातून मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांना देण्यात आले. तसेच लवकरात लवकर सदर खड्डे न बुजवल्यास संपूर्ण अंबरनाथ शहरातील रिक्षा बंद ठेवण्याबाबतचा जाहीर इशारा देखील यावेळेस रामदास पाटील जोशी काका रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक मिलिंद रामदास पाटील यांनी पालिका प्रशासनाला दिला. Bureau report, India Times news.
विषयावर आपण मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली, सांगा.
गेले 5 ते 6 महिन्यापूर्वीपासून आम्ही नगर परिषदेमध्ये पत्र दिलं होतं. अंबरनाथ शहरामध्ये झालेले खड्डे, परत आपले जे कामं चालू होते, CC रोडचा, CC कॅमेऱ्याचे काम असू दे, जिओचं काम असू दे, गॅस पाईपलाईनचं काम असू दे, ज्या वेळेला खड्डे केलेले ते काय काय ठिकाणी खड्डे तसेच पडले. तर आम्ही 5-6 महिन्यापासून मागणी करतो, येणाऱ्या पावसाळ्याचा वेळ जवळ आला आहे, अंबरनाथ शहरामध्ये जागोजागी पडलेले खड्डे बुजवून द्या. परत झाडं आहेत भरपूर अशी मोठी मोठी स्टँडवरती झाडं पडले, ती झाडं कापून द्या. पण नगरपालिका कुठेतरी दुर्लक्ष करत होती. ज्या वेळेला आम्हाला ठोस भूमिकाचा वेळ यायला लागला त्यावेळेला आम्ही पत्र दिला का येणाऱ्या सोमवारी म्हणजे आजच्या दिवशी आम्ही पूर्ण अंबरनाथ शहराच्या रिक्षा बंद पुकारल्या होत्या. पण नगरपालिका, पोलीस स्टेशन, ACP साहेबांकडून आम्हाला पत्र आले, या पावसाळ्याचा वेळ आहे, तुमच्या ज्या मागण्या आहेत शिव साहेबांशी चर्चा करून तुमच्या मागण्या तुम्ही तिकडे द्या आणि चर्चा करून त्याच्यावरती तोडगा करा, पण नागरिकांना त्रास होईल असं काही करू नका. तर आम्ही तेच सगळे आमचे शिष्टमंडळ, आमचे सगळे कमिटीचे सगळे सदस्य, पदाधिकारी सगळे मिळून शिवसाहेबांची बैठक घेतली आणि पहिल्यांदा आमच्या आंदोलनाला म्हणजे लगेच ताबडतोब उत्तर मिळाले. ताबडतोब खड्डे भरण्याचं कामही चालू झालं आणि झाडं तोडण्याचं आम्हाला जो मेन मेन जी झाडं होती झाडं तोडण्याचं पण काम त्वरित सुरू म्हणजे लगेच सुरू झालं. मी नगरपालिकेचे मनापासून धन्यवाद करेन, कारण की बघा कुठली गोष्ट आंदोलन करायची वेळ येऊन देऊ नका. जी जी ठिकाणी नागरिकांना परत रिक्षा चालकांना काय त्रास होईल याचे त्रास जाणून घ्या आणि आम्ही दिलेल्या पत्रावरती दखल लवकरात लवकर घ्या.
ओके.